नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे आणि आज आपण चारोळी या सुक्या मेव्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सण उत्सवांना सुरुवात झाली की प्रत्येकाच्याच घरी गोडधोडाचे पदार्थ बनवले जातात. या गोड पदार्थांमध्ये छोटीशी परंतु अत्यंत पौष्टिक अशी वस्तू वापरली जाते, ती म्हणजे चारोळी. चारोळी हा सुक्या मेव्यातील एक प्रकार आहे. चारोळी विशेषतः गोडाचे पदार्थ जसं की बासुंदी, प्रसादाचा शिरा, श्रीखंड, दिवाळीचे फराळ या सर्वांमध्ये बऱ्याच प्रमाणात वापरली जाते. पण चारोळीचा वापर केवळ शोभेसाठी किंवा चवीसाठी केला जात नाही, तर हे खाण्याचे आपल्या शरीराला अनेक फायदेही आहेत. तर आजच्या या भागात आपण इवल्याशा दिसणाऱ्या या चारोळीची किमया जाणून घेणार आहोत, ज्यात आपण चारोळी ही कोणत्या झाडापासून उपलब्ध होते, चारोळी खाल्ल्याने आपल्या शरीराला नक्की काय फायदे मिळतात, चारोळीमध्ये कोणती पोषक तत्वे आढळतात, चारोळी किती प्रमाणात खावी व अति प्रमाणात खाल्ल्याने याचे काय तोटे आहेत, या सर्व विषयांवर बोलणार आहोत. चारोळी हे एका प्रकारचे बी आहे. ही बी चार नावाच्या वनस्पतीपासून मिळते. हे झाड पंधरा ते पंचवीस फूट उंच वाढते. पाने काजूच्या पानासारखी असतात. चारोळीची फळे करवंदा एवढी गोल असतात. फळे कच्ची असताना हिरवी व पिकल्यावर काळी होतात. फळांचा गर गोड असून आत कठीण कवच असतं. कवचाच्या आत बिया असतात. या बियांना चारोळी म्हणतात. बिया गोल, चपट्या, नरम व चवीला काजूप्रमाणे लागतात. त्या बियांमध्ये तेल असतं. या तेलाचे देखील अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. भारतातील विविध राज्यात जंगलांमध्ये आणि डोंगराळ भागात चारोळीची झाडे आढळून येतात. चारोळीला इंग्रजीमध्ये chironji nuts व हिंदीमध्ये चिरौंजी म्हटलं जातं. चारोळी हा एक सुकामेवा असून याचा वापर मुख्यतः बासुंदी, आईस्क्रीम, पेढे, बर्फी, श्रीखंड, खीर, बिस्किट्स व इतर मिठाईच्या पदार्थांमध्ये केला जातो. चारोळी हा सुकामेवा केवळ गोड पदार्थांपुरताच मर्यादित नव्हे, तर इतरही पदार्थांमध्ये याचा वापर केला जातो. यामध्ये अनेक आरोग्यवर्धक गुणधर्म असल्याने आपण आपल्या दररोजच्या आहारात याचा समावेश करू शकतो. चारोळीमध्ये अनेक पोषक तत्वे आढळतात. चारोळीमध्ये कॅलरीज कमी प्रमाणात असतात. चारोळीत प्रोटीन्स आणि फायबर्स हे घटक मुबलक प्रमाणात असतात. सोबतच यामध्ये आयर्न, Calcium, phosphorus, vitamin B, vitamin B two, vitamin C आणि नियासिन घटक आढळतात. यासोबतच इसेन्शियल ऑइल देखील आढळत असल्याने हे खाल्ल्याने आपल्या आरोग्याला खूप फायदा मिळतो. तर आता आपण चारोळी खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात याविषयी जाणून घेऊया. रात्री दुधात चारोळी मिसळून प्यायल्याने सर्दी खोकल्याचा त्रास कमी होतो. चिरौंजी तेलाचे काही थेंब टाकून वाफ घेतल्याने खोकला आणि सर्दीपासून आराम मिळतो. डोकेदुखी डोकेदुखीतून येणारी चक्कर टाळण्यासाठी चारोळीचे दाणे फायदेशीर होतात. चारोळी तुम्ही थेट खाऊ शकता, याकरिता दूध किंवा पाण्याची गरज नाही. चारोळी बियांमध्ये असणारे फायबर कंटेंट पचनास मदत करतात आणि आतड्यांचे आरोग्य सुधारतं. चारोळीमधील अँटासिड गुणधर्म ॲसिड तयार होण्यास प्रतिबंध करतात आणि पोटातील अल्सर, जठराची सूज आणि अपचन यांच्यावर उपचार करण्यास मदत करतात. चारोळी बियांचे अँटीमायक्रोबियल गुणधर्म जळजळ व सूज बरी करतात, संसर्गाशी लढा देतात, ज्यामुळे हीलिंग जलद होते. चारोळीचा शरीरावर कूलिंग प्रभाव असतो, जो तोंडाच्या अल्सरवर उपचार करण्यास मदत करतो. म्हणूनच वारंवार तोंड येण्याचा त्रास असेल तर त्यापासून सुटका मिळवण्यासाठी तीन ते चार दाणे चारोळीचे जरूर खावे. या पौष्टिकतेने युक्त बिया हृदयातील स्नायूंना बळकट करून आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करून आपलं हृदय निरोगी ठेवण्यास हातभार लावतात. त्यामुळे हार्ट ब्लॉकेजेस, हार्ट अटॅक आणि गुठळ्या यासारख्या हृदयांचे धोके टाळले जातात. चारोळी बियांचे डिटॉक्सिफाईंग गुणधर्म रक्त शुद्ध करतं आणि रक्तभिसरण सुधारतं. चिरौंजी कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियमने समृद्ध आहे, जे निरोगी आणि मजबूत हाडांसाठी आवश्यक खनिजे आहेत. चारोळीतील पोषक घटक त्यांना सुपर फूड बनवतात. चिरौंजी रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. चारोळी बियातील उच्च फायबरमुळे ते खाल्ल्याने आपलं पोट जास्त काळ भरलेलं राहतं आणि आपली खाण्याची इच्छा कमी होते, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. चारोळी अँटीऑक्सिडंट्स मध्ये समृद्ध आहे. ते तणाव कमी करतात आणि मन, शरीर व मज्जासंस्था शांत करतात. चारोळीचा वापर सौंदर्य प्रसाधनातही केला जातो. अशा तऱ्हेने चारोळी खाण्याचे आपल्या शरीराला खूप फायदे आहेत, परंतु असं जरी असलं तरी अति प्रमाणात याचं सेवन त्रासदायक ठरू शकतं, कारण ॲलर्जी, पोट बिघडणं यासारख्या समस्या अति प्रमाणात खाल्ल्याने होऊ शकतात. म्हणूनच याचं सेवन प्रमाणातच केलं पाहिजे. दिवसाला दहा ते वीस ग्राम एवढीच चारोळी खाणं योग्य मानलं जातं. तर मित्रांनो, आपण पाहिलं की इवल्याशा दिसणाऱ्या या चारोळीचे आरोग्यदायी फायदे बरेच आहेत.
आणि म्हणूनच याचा समावेश आपल्या खाण्यात जरूर करावा. परंतु एखाद्या आजारावर उपचार म्हणून याचा समावेश खाण्यात करायचा असल्यास प्रथम तुमच्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर कसा वाटला चारोळी विषयक हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि आपला मित्र परिवार वाढवा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.